देवळा येथे तहसीलदार मिलिंद कुलकर्णी यांची गौण खनिजाबाबत कडक कारवाई. बातमी देवळा येथून. देवळा तालुक्यातील गिरणा नदी पात्रातून विठेवाडी साखर कारखाना परिसरात व अन्य चार ठिकाणी वाळू उपसा करणाऱ्या चोर रस्त्यावर चाऱ्या करून व मोठाले दगड रस्त्यावर टाकून वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणारा रस्ता बंद करण्यात आला व लोणेर येथील नदीपात्रातून वाळू वाहतूक होऊ नये म्हणून रस्त्यावर चाऱ्या करण्यात आल्या व वाळूचा केलेला स्टॉक पसरवून देण्यात आला. माननीय तहसीलदार देवळा डॉक्टर मिलिंद कुलकर्णी सर व मंडळ अधिकारी लोहोणेर मनोहर गांगुर्डे, पोलीस पाटील लोहोणेर अरुण उशिरे, लोहोणेर तलाठी विश्वेश्वर राऊत, तहसील कार्यालय कर्मचारी समाधान जाधव, लोहोणेर कोतवाल विष्णू वाघ यांच्या कडक कारवाईमुळे रात्री बेरात्री गौण खनिज चोरी करणाऱ्या माफियांचे धाबे दणाणले असून तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी ॲक्शन मोडवर आले आहेत. अन्य ठिकाणी मुरूम, माती व इतर गौण खनिज उत्खनन होत असलेल्या ठिकाणी तहसीलदारांची नजर असून अनेकांचे धाबे दणाणले आहेत. वृत्तसंकलन समाधान केदारे, कार्यकारी संपादक, देवळा.